बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळ पावसाने व गारपिटीने द्राक्ष बगायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचा आदेश देऊन शासनस्तरावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष पाहणी केली बुधवारी दुपारी परिसर व सावळे परिसरात व नुकसान झालं द्राक्ष बागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटलं की बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सौसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाली यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्ष भागात तसेच सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातात तोंडाशी आलेलं पीक वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली शासकीय स्तरावरून सदर झालेल्या पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तत्काळ होऊन त्याचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणं अत्यंत आवश्यक तसेच सदर झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होणेही गरजेचं आहे तासगाव तालुक्यात द्राक्ष बागेसह हंगामी पिकं घेतली जातात शेतकरी या शेत पिकांवर अवलंबून असून झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे तो हवालदिल झाला तरी तासगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान, लोकर नुकसान भरपाई मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी तासगाव आणि कवटेमकळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी त्याचबरोबर गारपिटीच मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे द्राक्ष द्राक्षबागायदारांचं नुकसान झालेलं आहे तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या पा, नुकसानीची पाहणी केली अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत यानंतर मी आज कलेक्टर साहेब आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली यांच्याशी माझं बोलणं झालं मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काकापटील प्रयत्नशील राहू